रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हातकणंगले नगरपंचायतीसाठी भाजपा इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती. होऊ घातलेल्या हातकणंगले नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी भाजपातील इच्छुकांच्या प्राथमिक मुलाखती आज पार पडल्या. आमदार राहुल आवाडे आणि पक्षाचे पक्षनिरीक्षक दादासो भाटले, प्रसाद खोबरे, मंडल अध्यक्ष शीतल हावले आणि शहर अध्यक्ष अमर इंगवले यांच्या प्रमुख उपस्थितीत या मुलाखती घेण्यात आल्या.
मुलाखतीच्या प्रारंभी आपली मनोगत व्यक्त करताना इच्छुक उमेदवारांनी हातकणंगलेत भाजपचा गेल्यावेळी निसटता पराभव झाला होता. यावेळी कोणत्याही परिस्थितीत सत्ता राखण्याचा भाजपचा निर्धार असल्याचं मत मांडलं. यावेळी सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करावेत असा ठाम निर्धार व्यक्त करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार राहुल आवाडे म्हणाले, सर्वांनी झपाटून कामाला लागावे. पक्ष नेतृत्व नक्कीच सर्वांचा सन्मान राखणारा निर्णय घेईल. येणाऱ्या हातकणंगले नगरपंचायतीत भाजपा आणि मित्र पक्षाचाच नगराध्यक्ष असणार याबाबत आम्ही आत्मविश्वास बाळगतो, असं ते म्हणाले. शिवाय ते म्हणाले की निवडणूक सर्वसामान्यांची आहे. पक्षाच्या आदेशानुसार प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. हातकणंगले नगरपंचायतीवर भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी सर्वांनी सज्ज राहावे, असे आवाहन त्यांनी केलं. यावेळी नगरसेवक पदासाठी एकूण पंचेचाळीस इच्छुक उमेदवारांनी आपली मुलाखत दिली, तर नगराध्यक्ष पदासाठी तिघांनी मुलाखत दिली. या बैठकीसाठी कल्लाप्पाण्णा आवाडे, जवाहर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासाहेब चौगले, संचालक अभय काश्मिरे, सुदेश मोरे, राजू इंगवले, रावसाहेब चौगले, अभिजित लुगडे, दीनानाथ मोरे, अण्णासाहेब चौगले, विजय निंबाळकर, सिकंदर बोरगावे आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल पिरंजे, हातकणंगले.